नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पल्लवी मराठी कथा या चॅनलवर आपलं स्वागत आहे. इस प्यार को क्या नाम दूं भाग 37. मागील भागात. प्लीज सर, मला thank you म्हणण्याची काहीच गरज नाही, ते तर माझं कर्तव्य आहे. मल्हार. तरी पण. बाबा अजून पुढे काही बोलणार त्याआधीच त्याचा फोन वाजला. आयुषा, फोन आहे तुझ्या, बाबा ईशाकडे पाहून म्हणाला. तसं ईशाने इशाऱ्यानेच बोल म्हणून सांगितले. बाबा बोलायचं म्हणून थोडं दूर गेला. आयु कोण? मल्हारने चौकस बुद्धीने विचारले. माझी आई, मी तिला आयु म्हणते, ईशाने शांतपणे उत्तर दिले. ओके, मल्हार गालात हसत म्हणाला. काही क्षणात बाबा परत आला आणि मग ईशाला डिस्चार्ज मिळाला. बाबा तिला घेऊन घरी निघाला. यावेळी देखील मल्हारने स्वतः त्या दोघांना घरी सोडले. आता पुढे. बाबा ईशाला आपल्या दोन्ही हातावर उचलून घेऊन घरी आला. तिला पाहून तर आयूचा जीव रडकुंडीला आला. आयु धावतच ईशाजवळ आली. हे काय झालं आणि कसं झालं? आयु ईशाचा चेहरा आपल्या हातात घेऊन म्हणाली. काही नाही ग आयु, तू काळजी करू नकोस, मी ठीक आहे. ईशा. काय ठीक आहेस तू? किती लागलं आहे तुला? आयु डोळे पुसता पुसता म्हणाली. आता दारातच चर्चा नको, आधी आत चल, बाबा दोघींच्या मध्ये बोलला. तसं आयु बाजूला झाली आणि मग बाबाने तिला तसंच उचलून तिच्या रूममध्ये आणलं आणि बेडवर ठेवलं. आयु पटकन पुढे आली आणि तिने ईशाला व्यवस्थित बसवलं. अरे आता तरी सांग, हे इतकं कसं लागलं तिला? आयु आता जरा ओरडून बोलली. रस्ता क्रॉस करत असताना एक गाडी भरधाव वेगाने येत होती. नशीब एका व्यक्तीने तिला मागे ओढले म्हणून थोडक्यात निभावलं सगळं. बाबा. पिल्लू, लक्ष कुठे होतं तुझं? आयु आता ईशाकडे पाहून म्हणाली. आयु नको ना गं इतकी काळजी करू, ईशा वैतागत म्हणाली. शामू चल बाहेर, तिला आराम करू दे. बाबा. हो आयु. मग आयूने ईशाला झोपवले आणि दोघेही बाहेर आले. शामू कशाला टेन्शन घेतेस? मी बोललो ना की ती ठीक आहे म्हणून. बाबा. ती ठीक आहे असं वाटतं का तुला? आयु बाबावर जळजळीत कटाक्ष टाकत म्हणाली. मला माहीत आहे की ती ठीक नाही आणि तिच्या शरीरापेक्षा तिच्या मनाच्या जखमा खोल आहे, पण सध्या तरी आपण सगळं ठीक आहे असंच म्हणावं लागेल. बाबा. आपण इथे येऊन चूक केली का रे? आयु दुःखी होऊन म्हणाली. आपण जर त्यावेळेस हे केलं नसतं तर आपल्या इशूने काय केलं असतं तुला माहीत आहे ना? आपण त्यावेळेस जे काही केलं ते फक्त आणि फक्त आपल्या इशूसाठी केलं. त्यामुळे ते चूक किंवा बरोबर हे ठरवण्यापेक्षा आता आपल्याला पुढे काय करता येईल, कशामुळे आपली मुलगी पुन्हा हॅपी होईल याचा विचार करायला हवा. बाबा. पण काय करायचं हे काहीही समजत नाहीये. आयु. आपण एक काम करूया का? बघ तुला पटतंय का? बाबा काहीतरी ठरवून म्हणाला. काय? आयु.
खूप वर्ष झाले आपण दोघे लपून छपून आयुष्य जगत आहोत, त्याला आता काहीच अर्थ नाही. त्यापेक्षा आता आपण एक काम करू, पडद्यामागून बाहेर येऊ आणि सरळ प्रतापसमोर जाऊ. तसंही त्याला आपल्या दोघांचा जीव हवा आहे, आपण देऊ. पण त्याआधी आपण आदित्यला सगळं खरं सांगू, त्याला ईशाचा स्वीकार करायला सांगू. एकदा का त्यांनी ईशाचा स्वीकार केला की मग पुढे आपल्या दोघांची जे होईल ते होईल. मला सगळं काही मान्य असेल. बाबा. आता मात्र आयूने भरल्या डोळ्यांनी बाबाकडे पाहिलं आणि पटकन बाबाच्या पायावर हात ठेवले. बाबासाठी हे सगळं अनपेक्षित होतं. आयूच्या या कृतीमुळे तो एकदम बावरून गेला आणि त्याने पटकन पुढे येऊन आयूला हाताला धरून उठवले. काय करत आहेस तू हे शामू? बाबा, त्या देव माणसाची पाय धरत आहे, ज्याने कोणताही संबंध नसताना इतक्या वर्ष मला आणि माझ्या मुलीला सांभाळले. आयु भरल्या डोळ्यांनी म्हणाली. तू काय बोलत आहेस? माझी इशू देखील मुलगी आहे ना? तिला जन्म जरी मी दिला नसला तरी ती मलाच बाबा मानते आणि एक बाप म्हणून मला तिच्यासाठी जे काही करता येईल ते मी अगदी शेवटच्या श्वासापर्यंत करेन. बाबा, पण तुला असं वाटतं की आपण दोघं जर प्रतापच्या समोर गेलो आणि आपला जीव घेऊन तो शांत होईल? कशावरून तो ईशाच्या मागे लागणार नाही? तू त्या माणसाला अजून ओळखत नाहीस. माणसाच्या रूपातला राक्षस आहे तो. उद्या आपल्या दोघांची जीव घेऊन देखील त्याची भूक भागणार नाही. तो कुठूनही माझ्या इशूला शोधून काढेल आणि उद्या त्याने तिला जर काही केलं तर ते ना तुला सहन होणार आहे ना मला. मग आपण काय फायदा एवढं सगळं करून? आयु, पण आपण अशा परिस्थितीत आपल्या ईशाला देखील नाही ना बघू शकत. काही करून लवकरात लवकर तिला या सगळ्यातून बाहेर काढायचे. बाबा, आपण तिच्यासाठी चांगला मुलगा शोधू आणि तिचं लग्न करून देऊ. आयु, तुला वाटतं की लग्न करून ती सुखी होईल? कदाचित आपल्या दोघांच्या हट्टासाठी ती लग्न देखील करेल, पण तिला सुख तेव्हा देखील मिळणार नाही. आणि प्रेम गमावल्यानंतर काय त्रास होतो हे तुझ्या आणि माझ्यापेक्षा जास्त चांगलं कोण सांगू शकते? बाबा, बरोबर बोलत आहेस तू, पण तिला असं रडताना किती दिवस पाहायचं? आयु, आपण सगळं काही येणाऱ्या वेळेवर सोडून देऊ. येणारी वेळच ठरवेल की नक्की काय करायचं ते. बाबा, आयु. नमू, आदित्य, रवी, आरू आणि मॉम आदित्यच्या घरी बसून चर्चा करत होते. आरू आणि मॉम फक्त ऐकण्याचे काम करत होते. काय करायचं रवी? कसे शोधायचे ईशाला? नमू, मी पण तोच विचार करत आहे. एक वेळ जर तिचा फोन तिच्या जवळ असता तर तिचं लोकेशन शोधून काढले असते, पण ती तिचा फोन देखील इथेच ठेवून गेली, त्यामुळे तिचा पत्ता देखील सापडणे खूप अवघड आहे. रवी, माझ्यासाठी देखील हाच एक मोठा धक्का आहे की ईशा अशी का वागली. तिने आपला फोन देखील इथेच ठेवून दिला, जेणेकरून तिचा पत्ता देखील कोणाला मिळता कामा नये. का तिने इतकं टोकाचं पाऊल उचललं? आदित्य, ईशा कधी असं वागेल असं मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. नमू, मला काय वाटतं आदित्य, ईशा इतकं सगळं वागली, या सगळ्यात फक्त तुझ्यापासून दूर जाणे हा एकच तिचा हेतू नव्हता. नक्कीच असं काहीतरी आहे जे आपण मिस करतोय. रवी पोलिसी डोकं चालवत म्हणाला. राईट, मलाही तेच वाटतंय आदित्य. आपण एक काम केले तर? नमू, काय? रवी, आपण ईशाचे पोस्टर तयार करून जागोजागी लावू आणि त्यात तिला परत येण्याचा मेसेज करू. नमू. आता मात्र रवीने सरळ सरळ सगळ्यांसमोर डोक्यावर हात मारला. कोणत्या वेळेला या बाईच्या प्रेमात पडलो असं त्याला वाटलं. डोक्यावर हात मारून घ्यायला काय झालं? यात काय चूक आहे? ईशाला शोधण्यासाठी जो मार्ग काही असेल त्यातला कोणताही मार्ग मी अवलंबण्यासाठी तयार आहे. नमू रवीला डोक्यावर हात मारताना रागाने पाहून म्हणाली. असे पोस्टर माणूस हरवल्यावर लावतो, स्वच्छतेने निघून गेलेल्या माणसासाठी असे पोस्टर नाही लावत. रवी, एक एक मिनिट, आयडिया तशी वाईट नाही, विचार करायला काही हरकत नाही. आदित्य, पण मी काय म्हणते, असे पोस्टर लावणे कितपत योग्य आहे? आता तुम्हीच म्हणता ना की तिच्या जाण्यामध्ये दुसरा कोणता तरी हेतू असेल. आपण एकदा उगाचच हे काही केलं आणि त्यातून वेगळंच काहीतरी होऊन बसलं तर? मॉम, काकू बरोबर बोलत आहेत. मला हा मार्ग योग्य वाटत नाही. यापेक्षा आपण दुसरा कोणता तरी मार्ग शोधला पाहिजे ईशाला शोधण्यासाठी. रवी, आता ईशाला शोधण्यासाठी मला फक्त एकच मार्ग दिसत आहे. आदित्य, कोणता? रवी आणि नमू एकत्र म्हणाले. अभिमन्यू पाटील. आदित्य दूर कुठेतरी पाहत म्हणाला. अभिमन्यू पाटील हे कोण आहेत? रवी आणि नमू एकत्र म्हणाले. त्यांच्या या वाक्यावर आदित्य मात्र गूढ हसला, तर बाकी सगळे मात्र त्याच्या चेहऱ्याकडे फक्त विचित्र नजरेने पाहत होते. इकडे सकाळी ईशा उठली. कालपेक्षा तिची तब्येत ठीक होती, पण अजूनही जखमा होत्या. तिच्या ती आवरून बाहेर आली. ईशू, कधी उठलीस? आणि स्वतःच स्वतःचं आवरलंस सुद्धा बाळा? मला सांगायचं ना. आयु, आयु मी ठीक आहे आणि हळूहळू आवरलं. आणि तुला घरातली इतरही कामे असतात ना, मग तुला कशाला त्रास? ईशा बोलता बोलता आयूसमोर येऊन बसली. तुझं काही केल्याने मला त्रास होतो असं तुला वाटतं का? आयु, असं नाही ग, पण काम तर आहे ना तुला. ईशा, आता माझ्याकडे आहेस तर घे लाड करून. एकदा नवऱ्याकडे गेलीस ना मग तुला माझी खूप आठवण येईल. आयु, मला तुम्हा दोघांची कधीच आठवण येणार नाही, कारण मी तुम्हा दोघांना सोडून जाणार नाही. ईशा ठामपणे म्हणाली. ईशा, अगं आम्ही आयुष्यभर नाही ग पुरणार तुला. कधीतरी आम्हा दोघांना जावं लागेल तुला सोडून, तेव्हा तू एकटीच पडशील, मग काय करणार आहेस? आयु, आयु सकाळी सकाळी हे असं वाईट का बोलत आहेस? मी तुम्हा दोघांना कुठे जाऊ देणार नाही, कायम तुम्हा दोघांना माझ्याजवळ ठेवून घेणार आहे. ईशा, ईशा, आयुष्यातील सगळ्यात मोठा सत्य म्हणजे मृत्यू, आणि तो कुणाला चुकला नाही. एक ना एक दिवस आम्हाला देखील तुला सोडून जावं लागेल, तेव्हा तू एकटी पडशील. म्हणून म्हणते आजच तू तुझ्या आयुष्याचा विचार कर बाळा. आम्ही काय आज आहोत उद्या नसू, तेव्हा तुला एकटीला आम्ही नाही पाहू शकणार. आणि तू एकटी पडू नये म्हणूनच मी म्हणते बेटा, तू तुझ्या आयुष्याचा विचार कर. आयुष्यात खूप लोकांना त्यांचे प्रेम नाही भेटत म्हणून ते जगायचं नाही सोडत. कुणाला आणि कुणाला आपल्या आयुष्याच्या सोबती बनवून आयुष्याची वाटचाल यशस्वीरित्या करतात. तूही तशीच वाटचाल करावी अशी माझी इच्छा आहे बाळा. तू एकदा तुझ्या पुढील आयुष्याचा विचार कर. आम्ही खरंच तुझ्यासाठी खूप चांगला मुलगा बघू आणि आनंदाने त्याच्याशी तुझं लग्न करून देऊ. आयु, आयु प्लीज, मला इतर कोणाशी लग्नाचा विचार करायला लावू नकोस. मी फक्त आणि फक्त आदित्यची आहे. आयुष्यात लग्न जर केलं तर ते त्याच्याशीच करेन, नाहीतर मी देखील बाबासारखी आयुष्यभर त्याच्या प्रेमाची वाट बघत बसेन. आणि मी असं नाही म्हणत आहे की तू माझा कधी चुकीचा विचार करशील. मला माहिती आहे की तू आणि बाबा माझ्याबद्दल नेहमी चांगलाच विचार करणार, माझ्यासाठी चांगलंच काहीतरी निवडणार. आणि आजोबांनी देखील तुझ्यासाठी प्रतापला निवडून तुझ्या आयुष्याचे कल्याण होईल असंच विचार केला होता ना? पण तसं घडलं का? नाही ना. मग मी ज्या व्यक्तीशी लग्न करेन तो मला माझ्या भूतकाळासकट स्वीकारेल अशी अपेक्षा मी कशी करू शकते? एक वेळ प्रतापबद्दल ऐकून तो मला स्वीकारेल, पण माझं कोणावर दुसऱ्यावर प्रेम आहे हे जेव्हा त्याला कळेल तेव्हा तो कसा मला स्वीकारू शकेल? त्याच्या आयुष्यात पत्नीची जागा मला मिळेल का? आणि मी तरी आदित्यला मनात ठेवून त्या व्यक्तीला माझ्या आयुष्यात पतीची जागा कशी देऊ? नाही आयु, मला हे नाही जमणार. त्यापेक्षा मी फक्त आणि फक्त आदित्यचा एक भूतकाळ बनून जगायला तयार आहे. ईशा भरल्या डोळ्याने बोलली आणि आत निघून गेली. आयु मात्र तिच्याकडे सुन्न होऊन बघत होती आणि मग स्वतःशीच बोलू लागली. मला कळलंच नाही. खरंच आहे ग पिल्लू, माणूस आपलं पहिलं प्रेम कधीच विसरू शकत नाही आणि पहिलं प्रेम मनात ठेवून दुसऱ्या पुरुषाबरोबर आयुष्य काढणं देखील सोपं नाहीये. पण तुला रोज असं कुडत कुडत आयुष्य काढताना देखील मी नाही ना पाहू शकत. असं काय करू मी की जेणेकरून मला माझ्या मुलीला पुन्हा आनंदाने हसताना खेळताना पाहता येईल? आयु ईशा गेल्यावर एकटीच बडबडत होती. आदित्य आज त्याच्या केबिनमध्ये बसून काम करत होता. इतक्यात तिथे प्रताप आला. त्याने डोअर नॉक केले. Yes coming. Aditya बसल्या जागेवरून वर न बघताच म्हणाला. तसं प्रताप आत आला. आदित्यराव, काय चाललंय? प्रताप आत येता येता म्हणाला. अरे मोहिते सर, तुम्ही आज कसं काय येणं केलं? या ना, बसा प्लीज. आदित्य अदबीने म्हणाला. आदित्य, आपल्याला बाबा तुमची ही गोष्ट खूप आवडते. किती प्रेमाने बोलता तुम्ही. तुमच्या प्रत्येक शब्दाने समोरच्याला मान सन्मान मिळतो. प्रताप त्याच्या रावडी अंदाजाने म्हणाला. आपण एकत्र काम करतो, त्यामुळे एकमेकांना मान सन्मान दिलाच पाहिजे. आणि त्याशिवाय तुम्ही वयाने माझ्यापेक्षा खूप मोठे आहात आणि कदाचित अनुभवाने त्यापेक्षाही जास्त. आणि मी फक्त जे तुम्हाला द्यायला हवं तेच देत आहे, जास्त काही नाही. आदित्य.
खरंच बाबा, लई भारी बोलता तुम्ही. मला जर मुलगी असती ना तर तुम्हाला जावई करून घेतलं असतं बघा. प्रताप खो खो हसत म्हणाला. तसा आदित्य कसनूस हसला आणि म्हणाला, त्याची काही गरज नाही, कारण मी माझ्यासाठी मुलगी शोधली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्या मुलीला आपलं म्हणून कन्यादान करू शकता, म्हणजे तुम्हाला मुलगी मिळेल आणि त्याबरोबर जावई. आदित्य देखील हसत हसत म्हणाला. त्यावर प्रताप अजून मोठ्याने हसला. तेवढ्यात पुन्हा डोअरवर नॉक झालं. तसं आदित्य आणि प्रतापने त्या दिशेला पाहिलं तर नमू दारात होती. आदित्यने तिला आत बोलावले. तसं नमू आत आली. तिने एकदा प्रतापकडे पाहिलं. प्रताप तिला पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत न्याहाळत होता. नमूला त्याची नजर अजिबात आवडली नाही. तिने प्रतापवर एक रागीट कटाक्ष टाकला आणि मग आदित्यकडे पाहून म्हणाली, सर मी काल तुम्हाला म्हणाले होते ना त्या आयडियाबद्दल? नमू. हो. आदित्य. सर हे त्या तिघांचे फोटो आहेत माझ्याकडे, बघा ना काही उपयोग होत असेल तर. त्यांना लवकर शोधा ना. नमू आदित्यकडे एक अल्बम देत भरल्या डोळ्यांनी म्हणाली. तसा आदित्य उभा राहिला आणि त्याने प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवला आणि तिला घेऊन दुसऱ्या बाजूला गेला आणि मग तिच्याशी बोलू लागला. तू काळजी करू नकोस, मी आहे ना, आणि सारखं असं रडू नकोस. तू जर असं रडत राहिलीस माझीसुद्धा हिंमत तुटते आणि मी लवकरच असं काही करणार आहे की आपल्याला लवकरच ईशा आणि तिचे आईबाबा भेटतील आणि आपण बोलू या विषयावर कॅन्टीनमध्ये भेटून. ओके? आदित्य. ओके. नमू. आणि मग आदित्यने तिच्या गालावर थोपटले आणि मग नमू आपले डोळे पुसून बाहेर गेली. इकडे आदित्य पुन्हा आपल्या चेअरवर येऊन बसला आणि त्याच्या आणि प्रतापचं डिस्कशन सुरू झालं. पण काही वेळात पुन्हा आदित्यचा फोन वाजला. आदित्यने पाहिलं तर मॉमचा कॉल होता. मग त्याने प्रतापकडे पाहिलं आणि म्हणाला, एक अर्जंट कॉल आहे. आदित्य. हो जा जा, हेच वय असतं. प्रताप विक्षिप्तपणे हसत म्हणाला. तसं आदित्य देखील कसनूस हसला आणि फोन घेऊन बाहेर गेला. इकडे प्रताप एकटाच केबिनमध्ये बसला होता. इकडे तिकडे पाहत होता. इतक्यात त्याचे लक्ष नमूने दिलेल्या अल्बमकडे गेलं आणि त्याने तो अल्बम घेतला, फक्त उत्सुकता म्हणून. त्याने तो उघडला आणि पहिलाच फोटो ईशा आणि नमूचा होता. त्याने एकदा त्या फोटोवरून हात फिरवला आणि हसला. आणि मग अजून पुढे काही फोटो होते जे ईशा आणि नमूचे होते. पण पुढे अजून काही फोटो त्याने पाहिलं आणि मग एक फोटो त्याच्या समोर आला आणि त्याचे डोळे विस्फारले, कारण तो फोटो आयु आणि बाबाचा होता. क्षणात त्याचे डोळे रागाने लाल झाले. प्रताप ताडकन उठून उभा राहिला. श्यामल, अखेर भेटलीस मला. आता यापुढे तू जगू शकणार नाहीस. प्रताप आधी आयु आणि बाबाच्या तर मग ईशाच्या फोटोकडे पाहून बडबडत होता.
हिच्यामुळेच तू माझ्यापासून दूर गेलीस ना, हिच्यासाठीच मला फसवलं. पण आत्ता नाही. आतापर्यंत वाचली होतीस तू आणि तुझी कार्टी, पण आता नाही जगणार ना मी तुला जगू देणार. आता तुझा अंत जवळ आला आहे आणि ह्यानेच तुला सगळ्यात साथ दिली ना. आता त्याच्याकडेही मरण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. पण इतक्या सहजासहजी तुम्हाला मी मरू देणार नाही. जितके वर्ष मी तडफडलो आहे तेवढीच तडफड आता तुम्हाला सहन करावी लागेल, तेव्हाच तुमची सुटका. रोज क्षणाक्षणाला मरणार तुम्ही दोघं. प्रताप क्रूर हसत म्हणाला आणि मग तिथून निघाला आणि डोअर उघडून तो बाहेर जाणार इतक्यात आदित्य तिथे आला. मिस्टर मोहिते, कुठे निघालात? आदित्य, ते जरा एक महत्त्वाचं काम आठवलं. आपली मीटिंग आपण नंतर करू, चालेल ना? प्रताप खोटं खोटं हसत म्हणाला. हो चालेल, तुमचं काम महत्त्वाचं असेल तर माझी काहीच हरकत नाही, आदित्य शांतपणे म्हणाला. आणि मग प्रताप सरळ तिथून निघाला. पण जाताना आईबाबा आणि ईशाचा फोटो न्यायला विसरला नाही. आदित्यने बेफिकीरपणे खांदे उडवले आणि तो पुन्हा येऊन आपल्या चेअरवर बसला. क्षणात त्याचं लक्ष अल्बमकडे गेलं. त्याने अल्बम हातात घेतला आणि उघडून पहिलाच ईशा आणि नमूचा फोटो होता. त्या फोटोकडे पाहिलं. हळूच प्रेमाने त्याने ईशाच्या फोटोवरून हात फिरवला आणि बोलू लागला, कुठे आहेस तू? प्लीज परत ये ना. मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. खूप प्रेम आहे माझं तुझ्यावर. फक्त आधी सांगायला जमलं नाही आणि आता सांगायचं आहे तर तू ऐकायला नाहीस. माझं चुकलं, उशीर केला, पण आता भेटलीस की तुला माझ्यापासून अजिबात दूर होऊ देणार नाही. कायम माझ्या हृदयाच्या कप्प्यात तुला जपून ठेवेन, पण प्लीज एकदा परत ये ना. इकडे प्रताप हॉटेलवर आला. आल्या आल्या त्याने तो फोटो बेडवर टाकला आणि आपला मोबाईल काढून एक नंबर डायल केला. काही वेळ बोलला आणि मग फोन कट करून बेडवर फेकून दिला आणि मग तिथेच दारूची बॉटल उचलली आणि तोंडाला लावली. काही मिनिटात प्रतापच्या रूममध्ये एक माणूस आला. साहेब, तुम्ही बोलावलं मला? तो माणूस अदबीने प्रतापसमोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, हा फोटो बघ. प्रताप त्याला समोर फोटो दाखवत म्हणाला. त्या माणसाने लगेच तो फोटो हातात घेतला आणि बघितला आणि क्षणात त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. साहेब, साहेब, हा फोटो? तो माणूस जरा चाचरत म्हणाला. हो, हे तेच तिघे आहेत प्रताप. पण हे तुम्हाला कुठे सापडले? तो माणूस. नशीब चांगलं असलं तर सगळं चांगलं होतं. हे तिघं इथेच मुंबईत होते इतके वर्ष, पण आता ते मुंबईत नाहीत, दुसरीकडे कुठे आहेत. आणि तो आदित्य सरपोतदार त्यांना शोधेल याआधीच आपण त्यांना शोधायचं. प्रताप तावातावाने म्हणत होता. साहेब, एक विचारू का? तो माणूस.
प्रताप, हे तिघं आता मुंबईत नाहीत तर कुठे आहेत आणि दुसरीकडे आहेत तर कुठे आहेत? त्यांना शोधायचं कसं? आणि हा सरपोतदार कोण आहे? तो का शोधतोय त्यांना? तो माणूस, ते तर मला पण नाही कळलं की आदित्य यांना का शोधतोय, पण नक्कीच काहीतरी गुपित आहे जे आपल्याला माहीत नाही. पण तो आदित्य यांना शोधण्याच्या आधीच आपण त्यांना शोधून काढायचं. प्रताप, पण या तिघांना या शहरात ओळखणारा एकच माणूस, तो म्हणजे हा आदित्य. आता तर आदित्यला देखील माहीत नाही ते कुठे आहेत. मग आपण या तिघांना शोधून कसं काढायचं? तो माणूस, एक काम करा, इथे जेवढे सरकारी ऑफिस आहेत त्याच्यामध्ये जाऊन चौकशी करा. हा माणूस सरकारी ऑफिसमध्ये काम करणारा आहे, त्यामुळे त्यांना नक्की कोणी ना कोणी ओळखत असेल आणि तिथून आपल्याला याची माहिती मिळू शकते. प्रताप, पण साहेब, सरकारी ऑफिसला माणसं सरकारच्या माणसाची माहिती आपल्याला कशा पद्धतीने देतील आणि का? तो माणूस, साम दाम दंडभेद काही वापरा. ऑफिसच्या मोठ्या साहेबापासून ते ऑफिसच्या चहा पुरवणाऱ्या माणसापर्यंत सगळ्यांची माहिती काढा आणि त्यांना विचारा, त्यांना पैसे द्या, नाहीतर मग जीव घेण्याची भीती दाखवा आणि त्यांच्याकडून माहिती काढा. पुढल्या 2 दिवसात हे काम झालं पाहिजे. प्रताप, हो साहेब, आताच लागतो कामाला, तो माणूस म्हणाला आणि लगेच निघून गेला. तो गेला तसं प्रतापने लगेच तो फोटो हातात घेतला आणि त्याच्यावरून हात फिरवत म्हणाला, बास आता काही दिवस, मग आपण पुन्हा भेटू आणि यावेळी मात्र खेळ खल्लास. आणि मग एकटाच क्रूरपणे मोठमोठ्याने हसायला लागला. इकडे आदित्यही त्याच्या कामात गुंतला होता, पण ईशाला शोधायचे प्रयत्न सुरू होते. रवी देखील त्याच्या परीने प्रयत्न करत होता. नमू नेहमीप्रमाणेच ईशाच्या काळजीत अडकली होती. इकडे ईशा आता ठीक होती, पुन्हा कामावर जायला लागली होती. आईबाबा तिला पाहून खुश होते, पण मनात अजूनही तिची काळजी लागून राहिली होती. आज ईशा कामावर निघाली होती. तेवढ्यात ईशू, आयूने तिला आवाज दिला. काय गं आयू? ईशा, थांब, एकटी जाऊ नकोस, मी येते तुझ्यासोबत. आयू, का? ईशा, मी तुला सोडायला येते. आयू, कशाला? मी लहान आहे का? आणि तू मला शाळेत सोडायला चालली आहे का? ईशा, अगं तुझी तब्येत ठीक नाही, आयू काळजीने म्हणाली. काही नाही झालं मला, मी ठीक आहे, तू काही काळजी करू नकोस, मी जाईन व्यवस्थित. ईशा जरा रागाने म्हणाली. बरं ठीक आहे, जा तू, मी नाही येत तुला सोडायला. आयू, that's better, Isha म्हणाली आणि घरातून निघाली. वाटेत चालत असताना अचानक एक गाडी तिच्याजवळ येऊन थांबली, तर तो मल्हार होता. Hi Malhar. Hello sir, Isha कसनूस म्हणाली. कुठे निघालात? मल्हार, ऑफिसला. ईशाने जेवढं तेवढंच उत्तर दिलं. या मग बसा, मी सोडतो तुम्हाला. मल्हार, नको सर, मी जाईन. ईशा, तुम्ही अजून पूर्णपणे ठीक नाहीत आणि ऊन खूप आहे, पुन्हा तब्येत बिघडेल. मल्हार. तसं मग ईशा जास्त वाद न घालता गाडीत बसली. तसं मल्हार हसला.
ईशा, एक विचारू तुम्हाला? ईशा, नक्की काही प्रॉब्लेम आहे का? मल्हार. तसं ईशाने चमकून त्याच्याकडे पाहिलं. नाही नाही, प्लीज तुम्ही घाबरून जाऊ नका, मी सहज विचारलं. मल्हार. आता मात्र ईशाने मान खाली घातली. ओके, तुम्हाला काही सांगायचं नसेल तर नका सांगू, पण प्लीज अपसेट होऊ नका. आणि हो, कधी मदत लागली तर नक्की सांगा. मल्हार. आणि मग मल्हारने तिला तिच्या ऑफिसजवळ सोडलं आणि तो निघून गेला. इकडे प्रताप मात्र जोरात काम करत होता. तिघांना शोधायला आकाशपाताळ एक करत होता. काही करून त्याला त्या तिघांना शोधून काढायचं होतं आणि आता तो त्या तिघांपासून जास्त दूर नव्हता. आता प्रतापच्या हाताला आयूबाबा आणि ईशा लागले तर काय होणार? आता प्रताप नक्की काय खेळ खेळणार आहे? काय होणार तिघांचं? या सगळ्यात आदित्य काही करू शकेल का ईशासाठी? आणि या सगळ्यात मल्हारचा काय रोल असेल? असे खूप प्रश्न पडले असतील ना? या सगळ्यांची उत्तरे हवे असतील तर ऐकत राहा माझी ही कथा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.